श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर बघा, इथे तुम्हाला दिसतच असेल की पूर्ण ब्लाऊज आपण तयार करून घेतलेला आहे, फक्त आपला गोट लावायचा बाकी आहे. तर बघा, पूर्ण ब्लाऊज तयार झाल्यानंतर गोट लावण्याची एक वेगळीच मजा आहे. तर मी अशाच पद्धतीने गोट लावत असते. तर बघा, सर्वात आधी आपण इथे गोठाच्या पट्ट्या उरेब कटिंग करून घेतलेल्या आहेत. आणि बघा, कटिंग झाल्यानंतर आपल्याला सरळ असं स्ट्रेट जे आपलं तिरकोण असतात थोडे थोडे पट्टीला, ते आपल्याला इथे सर्वात आधी कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा, एकदम सोपी पद्धत सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला प्रॉपर माहिती भेटेल. तर बघा, पूर्ण पट्टे आपण अशा पद्धतीने इथे तयार करून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, जर तुम्ही पट्टी उरेब कटिंग केलेली आहे तर तुम्हाला उरेबच जॉईन करायची आहे. तर बघा, सरक्या फॅब्रिकवर सरकं फॅब्रिक ठेवायचं आहे आणि व्यवस्थित बघा अशा पद्धतीने तिरपी टीप टाकायची आहे. आणि बघा, जे कोणी नवीन बघत असेल त्यांच्यासाठी तर रामबाण फॉर्म्युला आहे हा. त्यांना माहीत नाही, बऱ्याच वेळाने व्हिडिओ बघत असतील कोणाकोणाचे, पण त्यांना कळत नाही की तिरपी टीप कशा पद्धतीने टाकायची आहे. तर मी अगदी इझी पद्धतीने सांगत आहे, एकदम सोप्या पद्धतीने सांगत आहे. आणि बघा, शिल्लकचा कपडा आपण कटिंग करून घेतलेला आहे आणि त्यानंतर जो आपला कपडा उरलेला आहे तो आपल्याला दोन्ही बाजूने असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हाताने प्रेस करायचा आहे. तर बघा, याने काय होतं, तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग एकच नंबर येते. आणि हे बघा, जर कपडा एकाच साईडने जर गेला, तुमचा उरलेला जो कटिंग केल्यानंतरचा जो कपडा उरतो तो जर एका साईडने गेला तर काय होतं, एकसारखाच कपडा म्हणजे तिथे जाडा कपडा तयार होतो आणि गोटला फिनिशिंग येत नाही. तर बघा, परत अशा पद्धतीने पट्टी ठेवायची आहे आणि आपल्याला गोटवर टीप टाकून बघा, परत अगदी जवळून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने तिरपी टीप टाकायची आहे. एक वेगळी सुद्धा पद्धत आहे, पण ही एकदम सोपी पद्धत आहे. जे कोणी नवीन बघत असेल त्यांना सुद्धा सहजच समजेल. तर बघा, आपण अशा पद्धतीने गोट पूर्ण आपण गोठाचे पट्टे जॉईन करून घेतलेले आहे. आणि बघा, नवीन असत्रा जे कोणी नवीन बघत असेल त्यांच्यासाठी खूपच महत्त्वाची ट्रिक आहे. गोट जॉईन करायच्या आधी अशा पद्धतीने पूर्ण लावून बघायचं आहे. तर हे लावून बघल्याने काय होतं बघा, इथे एक पट्टी आपल्याला कमी पडलेला आहे. तर तुम्ही गोट सरळ सरळ जॉईन करता आणि जॉईन करताना जर तुम्हाला गोट कमी पडला तर मग खूपच अडचण येते, त्याच्यापेक्षा आधीच आपल्याला बघायचं आहे. आणि बघा, त्यानंतर आपण इथे पूर्ण आपल्या गोठाला एका साईडने आपण थोडंसं कपडा दुमडून टीप टाकून घेऊयात. बघा, मला असं दुमडायची सुद्धा गरज नाही, कारण की मला सवय आहे. पण बघा, तुम्हाला प्रॉपर माहिती भेटली पाहिजे. सुरुवातीला बेसिक हे सगळं गोट सर्वात जास्त गोट अवघड आहे.
तर बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, जो शिल्लकचा कपडा आहे तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर हे बघा ही खूपच मेन प्रोसेस आहे, ही जर तुम्ही स्किप केली तर तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग येणार नाही. धागे दोरे वगैरे हे असं निघलेलं असेल तर पूर्ण गोट आपल्याला इथे चेकिंग करून घ्यायचं आहे. तर बघा आता लावायचा आहे आपल्या ब्लाऊजला गोट. तर बघा सर्वात आधी काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला गोठाची पट्टी ठेवायची आहे आणि एकीकडून अशी दुमडून घ्यायची आहे आणि त्यानंतर टाकायची आहे आपल्याला टीप. तर टिपामध्ये अर्धा इंच कपडा, अर्धा इंचाला एक लाईन कमी असलं तरी चालेल, पण सहसा तुम्ही अर्धा इंच कपडा टिपामध्ये जाऊ द्यायचा आहे. तर बघा मी टीप टाकताना तुमच्या लक्षात आलेलं असेल की मी काय, हे बघा कपडा पकडते आणि टीप जेव्हा मी चालू करते तेव्हा मागून कपडा मी व्यवस्थित पकडून ठेवते. बघा हे बघा तुम्ही माझ्या व्हिडिओ लक्ष देऊन बघा म्हणजे तुम्हाला प्रॉपर माहिती भेटेल. हे बघा मी परत दाखवते, मागून असा कपडा मी नुसता पकडून ठेवते, वढत वगैरे नाही. आणि बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, तुमचं जे शोल्डर येतं ब्लाऊजचं आपण शोल्डर उतरतं त्याचे सुद्धा खूप महत्त्वाचं बेनिफिट आहे गोट लावताना. तर बघा फ्रंट भागाकून आणि बॅक भागाकून काय करायचं आहे तुम्हाला, गोठाची पट्टी ठेवताना गोठाची पट्टी आणि खालचा कपडासुद्धा 2 इंच फ्रंट भाग आणि 2 इंच बॅक भाग. हे बघा अशा पद्धतीने गोट जॉईन करताना दोन्ही इंचाकून आपल्याला पट्टी थोडीशी अगदी नॉर्मल पद्धतीने ओढायची आहे, जास्त ओढायची नाही. आणि मागून पकडा सुद्धा आपला तो बघा ब्लाऊजचा आपला गोटाचा जो कपडा आहे तो सुद्धा तुम्हाला इथे पकडा बघा पकडून ठेवायचा म्हणजे असं तट धरायचा आहे, ओढायचा नाही मागलचा. आणि फक्त पुढचा आपल्याला पट्टी अगदी अलगद हाताने ओढायची आहे आणि खालचा कपडासुद्धा आपल्या ब्लाऊजचा आपल्याला स्ट्रेट ठेवायचा आहे. ही खूप मेन प्रोसेस आहे आणि याच्यामुळेच तुमचं ब्लाऊजला फिनिशिंग येतं, शोल्डर उतरत नाही. हे बघा इतकी बारीक माहिती तुम्हाला कोणीच देणार नाही. तर बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल किंवा तुम्ही काहीतरी नवीन शिकला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा अशा पद्धतीने आपण गोट जॉईन करून घेतलेला आहे. आता बघा गोट जॉईन झाल्यानंतर त्यानंतर खूपच मेन प्रोसेस म्हणजे बघा हे जर तुमचा कपडा अगदी जास्त शिल्लक असेल तर प्रत्येक तुम्हाला इथे बघा अशा पद्धतीने गोट कटिंग करून घ्यायचं आहे. हे जर तुम्ही कटिंग केलं नाही तर काय होतं, तुमच्या गोटाची फिनिशिंग बिघडेल, तुमच्या गोठाच्या बाहेर तो आतला कपडा दिसेल, मग ते विचित्र दिसतं. त्याच्यामुळे हे सगळं चेकिंग करून घ्यायचं आहे. तर बघा तुम्हाला दिसत असेल किती मोठे इथे कपडा निघाला होता. तर बघा त्यानंतर पूर्ण आपल्या गळ्याला आपल्याला अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे आहे. हे कट मारल्याने काय होतं की आपला गोट पलटी व्हायला एकदम सोपं जातं आणि आपल्याला मदतसुद्धा खूप छान होते. बघा अशा पद्धतीने. आणि बघा हे जे कट मारताना तुम्ही शिलाई कटिंग होऊ द्यायचं नाही, एवढं मात्र काळजीपूर्वक करायचं आहे. तर बघा पूर्ण गोठाला अशा पद्धतीने कट मारताना शिलाई कटिंग होऊ द्यायची नाही, ही खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि बघा त्यानंतर काय करायचं आहे, अशी पट्टी आपल्याला फोल्ड करायची आहे. आणि बघा जो आतला कपडा आहे, जो शिल्लकचा आपला शिलाई संपल्यानंतरचा जो शिल्लकचा कपडा आहे बघा अजून दाखवते, हे बघा शिल्लकचा कपडा आहे तो काय करायचा आहे तुम्हाला, तो आपल्याला गोठाकून दुमडून घ्यायचा आहे. तर बघा गोठाकून दुमडायचा आहे तो आपल्याला बघा गोटामध्ये तो पूर्ण गेला पाहिजे. आणि सर्वात आधी आपण थोडीशी टिप टाकून घेऊया, अजून बारकाईने समजूयात. बघा अशा पद्धतीने जर तुम्ही गोट लावला तर तुम्हाला परत गोठाची अडचण येणार नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे गोठालाही तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल, प्रॅक्टिस ही खूप महत्त्वाची आहे. बघा कपडा हाताने नखाच्या साहाय्याने आतला कपडा आतमध्ये फोल्ड करून वरतून बघा दोन्ही हाताचा उपयोग बघा मी कशा पद्धतीने करत आहे. आणि कपडा सेटिंग केल्यानंतर मागून बघा गोट असा कपडा पकडून ठेवायचा आहे आणि जितका गोट तयार केलेला आहे तितकाच आधी आपण टीप टाकून घ्यायची. आणि टीप बघा असा हाताने प्रेस करायचा जेवढा तयार केल्यानंतर. आणि त्यानंतर बघा दोन्ही ढाच्याच्या मध्ये अगदी आपली बारीक लाईन क्रिएट झालेली आहे गोठामध्ये आणि मेन फॅब्रिकमध्ये, बरोबर त्याच्यावरच आपल्याला शिलाई येऊ द्यायची आहे. बघा अशा पद्धतीने गोट तयार करायचा, हाताने प्रेस करायचा आणि बरोबर आपले जे ढाचा आहे दोन्हीच्या गोठामध्ये आणि मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊजमध्ये, तर त्याच्यावरच आपल्याला टीप येऊ द्यायची आहे. तर बघा आपण इथे गोट तयार करून घेतलेला आहे. आणि बघा आतमध्ये सुद्धा फिनिशिंग बघा किती सुंदर फिनिशिंग आलेले आहे. बघा एक सारखा गोट तयार झाले. तुम्ही गोल पायपिंग म्हणजे तुम्हाला जेवढी बारीक हवी आहे तुम्ही तेवढी बारीक इथे करू शकता. आणि बघा धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.